बोंबलून शेतकऱ्यांनी केला आक्रोश. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समिती यांच्याकडून आज सतरा जुलै रोजी सांगली जिल्ह्यातील सावळज तालुका तासगाव येथे तिसऱ्या दिवशीही बाधित शेतकऱ्यांनी मोजणी प्रखर विरोध करत रोखली. आमची जमीन शक्तिपीठ महामार्गाला द्यायची नाही याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रस्ते विकास महामंडळाचे अनिल गायकवाड तसेच सर्व भूसंपादन अधिकारी यांना भेटून निवेदन देऊन सांगण्यात आले आहे. पहिल्या दिवशी आमची जमीन द्यायची नाही असे सांगितले असतानाही सलग आज तिसऱ्या दिवशी मोजणीला आलेले तासगाव तहसीलदार व मोजणी अधिकारी यांच्यासमोर बोंबलून शेतकऱ्यांनी आक्रोश केला व चले जाव चले जावच्या जोरदार घोषणाबाजी केली. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सावळज.
जमीन लुटणाऱ्याच्या नावानं, फडणवीसच्या नावानं, मुख्यमंत्र्याच्या नावानं, जमीन लुटणाऱ्याच्या नावानं, शेतकऱ्यांना मातीत घालणाऱ्याच्या नावानं, शेतकऱ्यांना मातीत घालणाऱ्याच्या नावानं, शेतकऱ्यांना मातीत घालणाऱ्याच्या नावानं.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.